आज संघर्ष योद्धा म्हणज दादा जोरंगे यांच्यावर जो जिवे मारण्याचा कट आज रचण्यात आलेला होता त्या त्यानिसार्थ आज आम्ही फुलताबाद सकल मराठा समाजाच्या वतीनं आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि एक विनंती आहे डिपार्टमेंटला व सत्तेत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्याला की समाजाचा एक देवता मानलं मान्यता असलेला समाज हा आणि त्या देवतावर आज जीव मारण्याचा कट रचण्यात आलेला आहे तरी एक विनंती आहे साहेबाला याच्यावर कठोर कारवाई करावं हो आणि याच्यात त्यांचं जे मास्टर माइंड आहे याची पहिलं चौकशी करावी आणि याचं पहिलं ताब्यात घ्यावं याच वतीनं आम्ही आज खुलताबाद पोलीस स्टेशनला सर्व फुलताबाद तालुक्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि जर चौकशी झाली नाही आणि त्याचं जो मास्टर माइंड आपण जर अटक केला नाही आम्ही जागी जागी रस्ता रोख करू आणि तीव्र असा स्वरूपाचा आंदोलन करू हाच एक विचारात येतो आणि थांबतो आज दुपारी जालना येथील आमच्या काही सहकार्यांमार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली माननीय संघर्ष होते मनोज जरांगे पाटील यांच्या जेचा कट रचण्यात आला आणि त्याची गुप्त माहिती आमच्या सहकार्यांमार्फत आम्हाला कळाली समाजामध्ये त्याच्या विरोधात असं तीव्र अशा भावना आहे आणि त्या आरोपी ए, कट असणारे मास्टर माइंड आणि जे कोणी त्यांचे सहकारी असतील त्यांच्या पाठीमागं कोणी पुढारी पण असल्याचं माहिती मिळत आहे तर त्याचा सखोल असा तपास करावा मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे तुमची एसआयटी लावा कोणत्या कोणत्या तपास यंत्रणा लावा याच्या मागे जो कोणी पुढारी सांगितला जातो मोठा लिडर तर त्याचा तपास लावून त्याला त्वरित त्याच्यावर कारवाई करावी यासाठी आम्ही आज कुलता पोलीस स्टेशनला सर्व समाज बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आलो आणि या निवेदनावर त्यांनी त्वरित कारवाई करावी ही आमची मागणी